नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत आणि भरपूर लेअरवाला आणि रसरशीत खाजा. हा इंडियन पारंपरिक मिठाईचा पदार्थ आहे. हा महाराष्ट्रापेक्षा दुसऱ्या स्टेटमध्ये, दुसऱ्या राज्यामध्ये जास्त प्रमाणात बनवला जातो दिवाळीसाठी. तर चला, तो कसा बनवतात ते बघूया आणि त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. खाजा बनवण्यासाठी पहिला आपल्याला लागणार आहे 2 वाट्या मैदा आणि पाव वाटी तूप. हे पाव वाटी तूप आहे आणि चवीनुसार मीठ. आणि पाकासाठी लागणार आहे पाणी आणि साखर आणि तळण्यासाठी तेल. तर आता आपण पहिलं आटा मळून घेऊया. आटा मळण्याची प्रोसेस, आपण हे मैदा हे 2 वाटी आहे आणि याच्यामध्ये आपल्याला हे तूप मिक्स करून घ्यायचं आहे. पाव वाटी आपण तूप घेतलेलं आहे, ते हे आपण याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि चांगलं चोळून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे की याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. मी अर्ध्यातला अर्धा चमचा घालत आहे आणि ते चांगला तूप चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, असं हाताने असं चांगलं मिक्स करून हा आटा चांगला मळून घ्यायचा आहे. जास्त घट्टही नाही मळायचा आणि जास्त पातळही नाही मळायचा, मतलब मध्यम ह्याचा, पुरीसारखा पण नाही आणि एकदम सैल पण नाही आहे, असा आपल्याला हा आटा मळून घ्यायचा आहे. आणि आता हा आपला आटा मळून झालेला आहे. जास्त घट्टही नाही आहे आणि जास्त पातळही नाही आहे. हे आपल्याला आता अर्धा तास आटा रेस्ट करायसाठी ठेवायचा आहे. थोडंसं तेल लावून झाकून ठेवा. आपल्याला आता 3 चमचे या चमच्याने तूप घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला 3 चमचे कॉर्नफ्लोअर घाला किंवा मैदा घाला. 1 आणि 2 चमचे घाला, 2 चमचे भरपूर होईल. हे जे चांगले आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. चांगलं फेटायचं आहे. हे बघा.
याला साटा म्हणते. जेव्हा आपण साटाच्या करंजा म्हणजे हा चिरोट्या, हा चिरोट्याचाच प्रकार आहे तसं पाहिलं तर. म्हणजे खाजा असा दुसऱ्या भाषेमध्ये बोलत असेल, बहुतेक मराठीमध्ये तर चिरोटेच म्हणतात त्याला. तर ह्या चिरोट्याचाच प्रकार आहे. तर हा साठा आपल्याला हे बघा पेस्ट अशी तयार करून घ्यायची आहे. आता आपल्याला अशा भरपूर बेलणं घ्यायचं आहे आणि थोडंसं त्याला बेलण्याला असं थोडंसं लावून घ्यायचे. 3 लोटणे एकसारखे करायचे आहेत आणि 3 चपात्या एकसारख्या लाटून घ्यायच्या आहेत आपल्याला. अशा प्रकारे ही आपली पहिली पोळी लाटून तयार झालेली आहे. आता आपल्याला याच्यावरती हा जे खाजा आहे म्हणजे याच्यावरती जे आपण साठा तयार केलेला आहे ह्या पोळीला लावून घ्यायचा आहे. सगळीकडे व्यवस्थित लागला पाहिजे तो. सगळ्या पोळ्यांना असा व्यवस्थित पोळीलाच साठा लागला पाहिजे. सगळ्या बाजूने व्यवस्थित लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला दुसरी पोळी याच्यावरती ठेवायची आहे. दुसरी पोळी आपल्याला याच्यावरती ठेवायची आहे. हे बघा, अशी थोडीशी मैदा आहे, अशी लांबवलं तरी चालते. थोडीशी कमी असली तर अशी थोडीशी लांबून घ्या तुम्ही हाताने, कारण मैदा असल्यामुळे लांबू शकते. झाले का नाही बरोबर? त्यानंतर हा परत हिला साठा लावून घ्यायचा आहे. याच्यावरती अजून एक चपाती ठेवायची आहे. तुम्ही 3 चपात्या पडलेल्या ठेवायचे आणि त्याला पण साठा लावून घ्यायचा आहे. आता अजून एक 2 पोळे झाले, दोन्ही पोळ्यांना साठा लावून घेतलाय. आता आपल्याला तिसरी पोळी पण आपल्याला याच्यावरती ठेवायची आहे आणि ही पण आपल्याला अशी हे करून घ्यायची. थोडी जरी कमी पडली तरी अशी थोडीशी ओढून तुम्ही हे करू शकता. एक मिनिट असं आता याच्यावरती पण तुम्हाला साठा लावून घ्यायचा आहे.
BP number आहे 503 3.
ही तिन्ही चपात्या एका एक ठेवल्यात आपण साठा लावून. आता ह्याला आपल्याला रोल करायचा आहे. हा रोल आपल्याला टाईट करायचा आहे. असा रोल करत जायचा आहे आपल्याला आता हा टाईट. हे पहा, असा रोल तयार झालेला आहे. आता हा रोल आपल्याला पुन्हा हे करायचा आहे. दादा त्याला हे करायचं नाही, दाबायचं नाही, हे करून घ्यायचं आहे, फक्त फिरवून घ्यायचं आहे. एकसारखा करून घ्यायचा आहे, हलक्या हाताने करायचा आहे, दाबायचा नाही त्याला. हे आपला रोल असा तयार झालेला आहे. आता आपल्याला याने कट करायचा आहे. चाकूने एकसारखा कट करायचा आहे. याला चाकू घ्यायचा आहे आणि एकसारखा कट करायचा आहे. जसं आपण करंजा करताना कसं आपण कट करतो आपल्याला लाटे लाटण्यासाठी, तसं आता हा एकसारखा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता ह्याचा आकार तुमच्या याच्यावरती आहे, स्वतःवरती अवलंबून आहे. तुम्हाला मोठे पाहिजे, छोटे पाहिजे, त्याप्रमाणे हे चिरोटे होणार. तर हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचंय, हे जे आहे ते याच्यावरती फक्त बोटाने तुम्ही असं करू शकता किंवा कसं करू शकता, आडवं करू शकता, उभं करू शकता. असं फक्त बोटाने फक्त असं प्रेस करायचं, असं करायचं फक्त तुम्हाला. बोट असं दबलं पाहिजे, असं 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 आडवं दाबायचं आहे, दिसलं? असं खड्डा पडला पाहिजे, कारण बोटाने हलकं करायचं आहे आपल्याला, दुसरं काही करायचं नाही. आता हे मोठं झालेलं आहे, मी हे असं करते आणि असे सगळे असे आपले चिरोट हे करून घ्यायचं आहे आपल्याला.
नाही, चुकलं माझं, हे असं दाबायचं होतं, असं करायचं मला. ठीक आहे, असं सगळं करून घेत आहे मी. हे का इथंच आहे, इथंच आपल्याला असं दाबायचं, नंतर तुम्ही उचललं तरी चालतंय. बघितलं, झालं, ओके. या पातेल्यात एक तरी पाक करून घ्यायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला एक वाटी पाणी घ्यायचं आहे आणि 2 वाट्या साखर घ्यायची आहे. हे पहा, एक वाटी पाणी घेतलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला 2 वाटी साखर घालायची आहे. हे साखर मी 2 वाटे मापून घेतलेली आहे आणि ह्या पातेल्यात घालायची आहे. आणि ह्या पातेल्यात आपल्याला एक तरी पाक करून घ्यायचा आहे. तोपर्यंत इकडे खाजा आपल्याला तळायचे आहेत. तळल्यानंतर आपल्याला याच्यात टाकून 2-3 मिनिटं हे करून काढून घ्यायचे. आपला पाक तयार होत आहे तोपर्यंत आपण खाजा रेडी करूया. आता मी याच्यामध्ये तेलामध्ये चिरोट्या सोडलेल्या आहेत आणि ते कमी गॅसवरती आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. गॅस फुल करायचा नाही, कारण त्याचे लेअर आतपर्यंत लेअर असतात, ते चांगले तळले जातात, म्हणून कमी गॅसवरती तळायचं आहे आपल्याला. कुठेही गॅस फुल करायचा नाही, फक्त काढताना तुम्हाला थोडा फुल करायचा, जेणेकरून त्यामध्ये तेल येत नाही त्यासाठी.
चांगल्या अशा कलर येईपर्यंत असं खरपूस भाजून घ्यायचं. हे बघा कसे कलर आले, असे कलर येईपर्यंत खरपूस तळून घ्यायचे. आणि तळले की लगेच पाकात टाकायचे. 2-3 मिनिटांनंतर पाकातनं लगेच काढायचे. आता मी लास्टचं हे दाखवते तुम्हाला कसे पाकात टाकायचे आणि किती वेळाने पाकातनं काढायचे. ठीक आहे. आपल्या चिरोट्यांना कसा कलर आला असा कलर येईपर्यंत आपण ते तळून घ्यायचं आहे. जास्तही नाही आणि कच्चंही नाही ठेवायचं, पण त्याला असं चांगला खारीसारखा ब्राउनिश असा कलर येऊन द्यायचा आहे. हे बघा दिसलं, याचे लेअर बघा, सगळ्यांचे लेअर बघा कसे दिसतात. आणि आता आपल्याला लगेच हे गरम पाकात टाकायचं आहे. या पातेल्यात पाक आहे, याच्यात लगेच आपल्याला असं गरम गरम टाकून घ्यायचं आहे. 2-3 मिनिटांनी काढून घ्यायचं आहे. घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे पाकात टाकायचं आहे. कसं कलर आलेला आहे. 2-3 मिनटं टाकून हे काढून घ्यायचं आहे. म्हणजे पाक याच्यात शोषला जातो. त्यासाठी आपल्याला 2-3 मिनटं पाकात ठेवायचं आहे. आज आपण बनवले आहे घरी भरपूर लेअरवाले आणि रसरशीत खाजा. आणि बघा दिसायला पण किती लेअर आलेले आहेत याला. हे बघा दिसतं तुम्हाला लेअर, आणि कलर पण किती छान आला आहे, सुंदर आला आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही जे मी प्रमाण घेतले त्याप्रमाणे तुम्ही ते प्रमाण अगदी बरोबर आहे आणि त्याचप्रमाणे तुम्ही करून पहा. अशाच किचनच्या रेसिपी पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि हे याला खाजा पण म्हणतात आणि ह्याला चिरोट्या पण म्हणतात. म्हणजे चिरोट्या पण महाराष्ट्रामध्ये चिरोट्या म्हणतात असं, बाकी ठिकाणी ह्याला खाजा म्हणतात. आणि चला तर मग पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. परत उद्या नवीन दीपावलीची रेसिपी बघायला मिळणार आहे, तर चॅनल पाहत राहा. चला तर मग बाय.